मिरज तालुक्यातील भोसे येथे दिराकडून घरातल्या दागिन्यावर डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत यशोदा शैलेश बंडगर वय 20 राहणार भोसे तालुका मिरज यांनी मिरज ग्रामीण पोलिसात त्यांचे दीर निलेश आनंद बंडगर राहणार भोसे तालुका मिरज यांच्या विरोधात फिर्याद देऊन संशय व्यक्त केला होता. संशयित निलेश बंडगर यांनी फिर्यादी यशोदा बंडगर यांच्या घरातील 1,70,000 रुपये किमतीचे 4.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण आणि 50,000 रुपये किमतीचे 1.25 तोळ्याची सोन्याची चेन असा एकूण 2,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा मुद्दाम लबाडीने चोरून नेऊन सदरचा मुद्देमाल विक्री करून त्याचे आलेले सर्व पैसे खर्च केले असल्याचे त्यांनी दिलेल्या फिर्यादीत सांगितले होते. याबाबत संशयित निलेश बंडगर यांना पोलिसांनी 14 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता अटक केली. पोलिसांनी याबाबत संशयित शैलेश बंडगर याला विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. तर या गुन्ह्यातील चोरीचे दागिने सुद्धा मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याच्याकडून हस्तगत केले आहेत. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, किरण कांबळे, विकास भोसले, प्रदीप कुंभार यांनी केले आहे.